मतदारांनो जास्तीत जास्त संख्येने मतदान करा, जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी डिजिटल जनजागृती. शुक्रवारी 26 एप्रिलला yawatmalwashim या लोकसभा मतदारसंघासाठी मतदान घेण्यात येणार असून यावेळी मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान करावे असे आवाहन जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी केले आहे. गुरुवारी 25 एप्रिलला सकाळी कारंजा तहसील कार्यालयातून मतदानासाठी नियुक्त करण्यात आलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रावर रवाना करण्यात आले. याचा आढावा घेण्याकरिता जिल्हाधिकारी कारंजात आल्या होत्या. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी निवडणूक विभागाच्या वतीने शर्थीचे प्रयत्न करून पथनाट्य, रॅली, एअर बलून आणि इतर माध्यमातून मोठ्या प्रमाणात मतदान जनजागृती केली. शिवाय मतदानाच्या जनजागृतीसाठी डिजिटल LED स्क्रीनचा देखील वापर करण्यात आला. डिजिटलच्या माध्यमातून ठिकठिकाणी वाहन उभे करून त्यातील LED स्क्रीनवर मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले आणि नागरिकांनीही कुतूहलाने ही डिजिटल जनजागृती पाहिली. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढेल अशी आशा निर्माण झाली आहे. दर 5 वर्षांनी लोकसभेचा हा महाउत्सव साजरा होतो. यंदा दुसऱ्या टप्प्यात yawatmalwashim या लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. यावेळी मतदान करूनच मतदारांनी आपल्या पुढील कामकाजासाठी जावे असा सल्ला देखील जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी बोलताना दिला. मागील पंचवार्षिकमध्ये yawatmalwashim या लोकसभा मतदारसंघात 60% पेक्षा कमी मतदान झाल्याने यंदा मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न केले जात आहे. अनेकदा काही जणांकडून मतदानाकडे दुर्लक्ष केले जाते, परंतु लोकशाही खऱ्या अर्थाने बळकट करण्यासाठी प्रत्येक मतदाराने मतदान करण्याची गरज आहे. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदाराने आपल्या मतदानाचा पवित्र हक्क बजावावा असे आवाहन जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी केले आहे.
सर्वांना माझा नमस्कार. आपला सगळ्यांना माहीत आहे, 26 एप्रिलला आपला वाशिम जिल्ह्यामध्ये अकोला आणि yawatmalwashim या पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीचे मतदान होणार आहे. आपला सगळ्यांना नम्र विनंती आहे, आपण कृपया आपला मतदान हक्क बजवावे. धन्यवाद.